तू बोलत राहत मग ऐकल ना मी. नवीन लायटरचं उद्घाटन. काय बोल तर पुढे बोल ना तू यार, अशीच करते.
डब्बा.
कसला डब्बा बनवू? आमच्या बाईला मॅगी खायची असते, नुसती मॅगी खायची असते.
मॅगी नाही बोलत तुम्ही.
तू काय बोलती स्वरा?
पावडर.
अरे हो, त्याला मार्केटमधून आणायला लागल स्वरा.
आहे की फ्रीजमध्ये?
फ्रीज मध्ये काय नाहीये, मला शोधून दाखव.
आहे.
हा दाखव. अशीच करते ही. दाखव मला शोधून. तिथं पण पीत होती का मला ते सांग पहिलं.
हम्म.
अगं ती मेथी आहे स्वरा, ती नाही.
मग
या काय करायचं या स्वराला खरंच. ती मेथी असती का स्वरा?
मग
देवा कसं व्हायचं माझ्या कसं व्हायचं, काय बोलायचं आता.
भाजी चांगली असेल ती.
हा मग प्रश्नच नाही. या लवकर लवकर लाईव्ह.
पावभाजीची भाजी.
पावभाजीची भाजी तीन दिवस पागल नाही, नाही खायचं.
खाऊ शकतो.
या लवकर लवकर लाईव्ह वरती चला. पावभाजीची भाजी म्हणजे चांगली का? दोन दिवस झाले बनवून भाजी. राजेश साखरे नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या स्वराच्या दुनियामध्ये. बंटी खेरनार हाय दादा, त्यांना हाय हॅलो नमस्कार. कशा आहात सर्वजण? या लवकर लाईव्ह वरती सबस्क्राईब करा. स्वरा हे सगळं संपवलं ना? किती राहिले, किती ठेवले तू ग?
मी दोनच खाल्ले, हा एक आणि तो एक.
नमस्कार सगळ्यांना.
हाय पंखू.
काय माझं पंखा? तुमचं झालं का दादा जेवण? आमचं नाही झालं अजून. आमचं जेवण बनतंय. हा रोहन लगड खरंच फालतू आहे. बरं झालं सांगितलं तुम्ही. आम्ही काय साधी माणसं, जसं आम्हाला जमन तसं आम्ही टाकतो. त्याच्यामध्ये आम्ही टेन्शन नाही घेत एवढं. एक टाइमपास म्हणून टाकतो बरं का दादा. कंटिन्यू त्या व्हिडिओवरतीच नाही पडत. एक विरंगुळा एक करमणूक म्हणून. नसेल आवडत तर नका बघू. असं जबरदस्ती थोडी कुणाला की तुम्ही याच आमच्या लाईव्ह वरती आणि आमचे व्हिडिओ बघा, बरोबर ना? सिद्धेश रावळे हाय. सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आमच्याकडे तसेही काही कंटेंट नसतात, तो कंटेंटसाठी आमच्याकडे एवढा टाइम नसतो. बट आमची एक आवड आहे म्हणून आम्ही येतो, लाईव्ह वरती येतो. चल बाबा, बरोबर की चूक ते सांगा तुम्ही लोकांनी मला आता. हम्म सांगा. सगळ्यांची जेवण झाली का? ऑलमोस्ट दहा वाजत आलेले म्हणून विचारते. आणि माझ्याकडे मला ना आवाज येतोय, तिथपर्यंत आवाज येतोय. बोला, बोलत राहा. सगळ्यांची जेवण झाली का? रवींद्र पवार हाय. हॅलो. रवी म्हावरे हाय. सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह वरती. काय म्हणता बोला. जय जवान जय किसान दादा, जेवण झालं तुमचं? जयदीप दादा शि जयदीप दादा शिंगण, कसे आहात सर्वजण? काय नाही करत आहे, तुमच्याशी बोलती आणि भाजी साफ करायची काम चालू आहे. ओके. पाऊस पडतोय का? रवींद्र रवी माहुरे हाय बोलले. आणि पाऊस कुणाकडे कुणा म्हणजे कुठे कुठे पडतोय? आमच्या इकडे तर पडून गेला. अं, मुंबईमध्ये कुठे राहते मी? अं, तुम्ही राहता का मुंबईमध्ये? आमच्या इकडे, तुमच्या इकडे कुठे? मुंबईत तर पडून मोकळा झाला, होर्डिंग वगैरे पाडून मोकळा झाला, जीव घेऊन मोकळा झाला. अवकाळी पाऊस यवतमाळला. गावाकडे असेल तर शेतातल्या पिकांचं नुकसान करून मोकळा होईन आता. अचानक आलेला पाऊस ना. मुंबईमध्ये काही ठिकाणी गारांचा पाऊस पडलाय. अं, पवन, तुम्ही कुठे राहता? मी मुंबईत राहते. मुंबईला राहते मी.
बाळा काय?
काय करते?
काय नाही.
खूप लांब आहे बदलापूर इथून. जेवण नाही झालं दादा, जेवण करायचंय आता. लातूर, जयदीप दादा लातूरवर. Thank you एवढं लांबून व्हिडिओ बघत असल्याबद्दल. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, जेवण करा दादा. आमचं जेवण आता काय भात शिजतोय, जेवण करायचंच आहे आम्हाला पण. थोडंसं लेटच असतं आमचं जेवण. बाय दादा. घेवड्याची आमटी बनवली आहे. तोंडल्याची भाजी बनवते आत्ता. ट्रॅफिक जाम झाली, काय झालं, भरपूर काय काय झालं. अवकाळी पाऊस. कोण कोण फर्स्ट टाइमच आलेलं आहे लाईव्ह वरती? दादा सांगितलं ना, घेवड्याची आमटी बनवली, भात बनतोय, चपात्या बनवल्यात. कोण कोण फर्स्ट टाइम लाईव्ह वरती आहात? सांगा, फर्स्ट टाइम कोण कोण लाईव्ह वरती आहे? आम्हाला पण जेवणच घ्यायचंय, जेवायलाच घ्यायचंय. भात बनतोय. जेवण बनवता बनवता तुमच्यासोबत सगळ्यांसोबत गप्पा असतात रेग्युलरच्या. फेमस झाले चांगले गाणं. सोमनाथ पाटील हाय, कशा आहात, कुठून आहात? जेवण झालं का तुमचं?
जेवण बनवलं, बनवते. काय बनवते? राजमा म्हणजे घेवडा, आमच्या इकडे घेवडा बोलतात, त्याची आमटी बनवली. भात बनतोय, चपात्या बनवल्या, आता जेवण करायचंय. सीबीडी हाय. मी नंदुरबार. अरे बापरे, खूपच लांबून आहात तुम्ही. धन्यवाद एवढे लांबून व्हिडिओ बघत असल्याबद्दल, लाईव्ह बघत असल्याबद्दल खूप खूप आभारी तुमचे. नवीनच आहात का चॅनलवरती? अच्छा, नवीन नाहीये तुम्ही, सबस्क्रायबर आहात का माझे? कशा आहात? एकदम मस्त. तुम्ही कशा आहात? Okay okay. माझ्याकडनं काय झालं माहिती का तुम्हाला सांगते. एक श्याम म्हणून बिचारा मुलगा होता, चांगला आपल्याला पहिल्यापासून सबस्क्रायबर होता, ताई ताई बोलायचा. आणि आता एक सात आठ दिवसापूर्वी, सात आठ म्हणजे चार पाच दिवसापूर्वी वाईट कमेंट डिलीट करता करता चुकून त्यालाच हाईड केलं. आणि तो आता खरंच विचार करत असेल की ताईने मला का हाईड केलं, त्याला चॅनलवरूनच हटवलं, असं चुकून झालं. तो विचार करत असेल की का ताईने असं केलं, असं नव्हतं व्हायला पाहिजे, चुकून झालं. चुकीची कमेंट डिलीट करता करता त्याची कमेंट पटकन खाली आली आणि झालं, डिलीट झालं त्याची कमेंट. तर प्लीज श्याम जर व्हिडिओ बघत असेल, लाईव्ह बघत, चुकून माझ्याकडनं डिलीट झाली दादा, आणि तू हाईड हाईड झाला चॅनलवरनं. हो, मी बोलतीच आहे, मी तुम्हाला नाही बोलत आहे हो, तुम्ही वहिनी बोलले, thank you. मी सांगते, जर श्याम माझे व्हिडिओ बघत असेल तर त्याला मी सांगते, श्याम चुकून माझ्याकडनं डिलीट झाले. आपल्याला मोठ्या बहिणीप्रमाणे समजायचा. अर्धे तोंडले खराब निघाले. बाकी काय म्हणता बोला. स्वरा, मला खरंच आवाज येतोय आ?
हा.
बोला, बाकी काय बोलताय? गरमी किती, गरमी पडायला सुरुवात झाली. आमचे जुने सबस्क्रायबर कुठं गेले कळतच नाही. का त्यांना असं वाटतं मी गेले, कुठं गायब झाले. आनंद पटणी, thank you दादा. You are living in Gujarat. Thank you so much. Swara, घे जेवण, चल जेवण करून घे.
काय?
देऊ का तुला?
भात गरम असेल ना चांगला झाला
हा, काय म्हणते? काहीतरी बोलते माझी मुलगी, एकटीच बडबडते. कच्ची कच्ची.
नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जुने असेल तर सपोर्ट करा. मी तर बोलतीये, तुम्ही लोकच बोलत नाही, त्याला मी काय करणार मला सांगा. तुम्ही लोकच बोलत नाहीये तर मी काय बोलणार सांगा. बोला. तुम्हालाच लोकांना सगळ्यांना बोलायचं कंटाळा आलाय, तर आम्ही काय करणार?